नमस्कार
नमस्कार, ललित गणपत सूर्यवंशी.
सर, आपला हा टोमॅटोचा प्लॉट आहे, याला आपण काय वापर केलेला आहे?
ओके. अ, पहिल्यांदा आम्ही काय केलं, कृषी अमृत S S M R M P एसचा basal dose पहिले टाकून घेतला.
बरं.
नंतर मग मल्चिंग पेपर अंथरून झाडं लावून घेतल्या.
हा किती दिवसाचा प्लॉट आहे?
तेहतीस चौतीस दिवसात प्लॉट झाला साधारणतः.
बरं, म्हणजे एक तेहतीस ते चौतीस दिवसाचा तुमचा प्लॉट आहे.
ओके, बरोबर.
तुम्हाला ग्रोथ कशी वाटते प्लॉटची?
छान वाटते, म्हणजे रासायनिकपेक्षा चांगलं आहे, शरीराला त्रास नाही, काही नाही, फवारणी वगैरे नाही.
बरं. हं, हं. म्हणजे एक तेहतीस ते चौतीस दिवसाचाच प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता की झाडाची डेव्हलपमेंट असेल किंवा फुटवे असेल, बरोबर, हे मोठ्या प्रमाणात आहे.
बरोबर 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 बरोबर.
काय वाटतं, जर हा जर केमिकलचा प्लॉट असता तर एवढी डेव्हलपमेंट असते झाडांची?
नाही, नसते. आणि परत ते शरीराला खूप हानिकारक आहे ना ते रासायनिक, हे एकदम छान एकदम.
हं, हं. बरं, जिथे तुम्ही एस सी टी वैदिक तंत्रज्ञान वापरता, शेती पण चांगली होते आणि जे काही तुम्ही पिकवताय ते पण एक आरोग्यासाठी चांगलंच आहे.
बरोबर बरोबर बरोबर. आरोग्यासाठी एकदम छान छान प्लस पॉईंट त्याचे सर.
तर शेतकऱ्याला काय सांगू शकता तुम्ही जर एस सी टी वैदिक तंत्रज्ञान वापरलं?
एस सी टी तर वापरायला पाहिजे अहो. आजकालच्या युगात ना खूप म्हणजे लोकांना एवढं भयंकर आजार लागू राहिले, डायबिटीज वगैरे, याच्यामुळे म्हणजे फवारणीमुळे काहीच त्रास नाही, उलट छान वाटतं एकदम फवारायला.
म्हणजे शेतामध्ये आल्यावर कसं वाटतं?
शेतामध्ये एकदम खुश. आता आम्ही लावले ना, आम्हाला एवढं छान वाटत, अरे एकदम म्हणजे आयुर्वेद, म्हणजे एस सी टी आयुर्वेदिक म्हटलं तरी चालेल, म्हणजे पण वैदिक, ओके.
वैदिक. हं, हं.
त्याच्यामुळे हानिकारक नाही का, आणि झाडं पण एकदम छान वाटतं, टवटवीत एकदम, आल्या मन भरून जातं एकदम.
ठीक आहे, धन्यवाद सर.
ओके.